हां, नमस्कार साहेब.
हा, नमस्ते, बोला.
अद्यापपर्यंत आपले OS किंवा वाघमारे साहेब अभियंता कोणी आलेलं नाही इथं नगरपालिकेत.
येतील येतील, मी फोन करून सांगितले त्यांना, ते इलेक्शनचं काम लागलं म्हणून तिकडे गेले होते ते.
नाही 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 माझा फोन झाला त्यांचा साहेब, तर ते
आणि साईटवर साईटवर पण गेले म्हणून मला सांगितलं त्याने.
हां, आणि बदे साहेब ऑन वे, म्हणजे रस्त्यावर आहे कुठंतरी का.
बरं, हा.
त्या इलेक्शनच्या कामासाठी हे दोघं पण गेलेले नाहीत.
नाही नाही, त्यांची ऑर्डर निघाले होते, त्यामुळे ते तिकडल्या तयारीत असतील असं म्हणतोय मी ते.
नाही.
येतील आता ते.
नाही सर, नाही सर.
सांगितलं त्यांना फोन करून.
मी अर्धा तास झाले वाट बघतोय वाघमारे साहेबाची.
ठीक आहे, मी परत एकदा फोन लावतो त्यांना. हा.
हो हो.
आज करमाळा शहरातील फारुख जमादार एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते करमाळा नगरपालिकेतील विविध कामासंदर्भात जे निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत किंवा झालेले नाहीत या संदर्भात आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. या संदर्भात आपण या ठिकाणी आलात, काय सांगाल?
त्यांचा सामान्य नागरिकांसाठी असणारा प्रश्न योग्य आहे. प्रशासन आणि त्यांच्यात जी काही गैरसमज असतील, तालुका जिल्हा समितीची जबाबदारी मी प्रशासनाला सांगणार आहे. लोकांसाठी झटणारे कार्यकर्ते आमरण उपोषण गरजेचं आहे. लवकरात लवकर प्रश्न मार्गी लागला पाहिजे. माझ्या परीने जे प्रशासनाला बोलता येईल जास्तीत जास्त बोलून कसा प्रश्न मार्गी लावता येईल बघा.
बरं, आता का नेमकं काय त्यांचे प्रश्न कोणते आहेत, काय जाणून घेतले का?
म्हणजे वस्तुस्थिती मला ह्या कामातली माहिती नाही, कुठं अडचण आहे काय नाही. पूर्ण माहिती घेऊन सगळे फारुख भाईला 100% मदत करा.
प्रशासनासंग तुमचं काय याच्याविषयी चर्चा विनिमय?
नाही नाही, पहिल्यांदा नाही नाही नाही, काहीच नाही.
म्हणजे आता हे वरिष्ठ पातळीवर काय कशा प्रकारे?
फारुख भाई किंवा इथं सगळे बसलेले प्रश्न महत्त्वाचा आहे. रस्त्याचं काम झालं पहिलं, 2.5 वर्ष झालं रखडले. जर कागदपत्रातली काय अडचण असेल किंवा प्रशासनाची काय अडचण असेल, फारुखभाईंच्या मदतीने सगळे मदत करून संपवा.
3 वर्षामध्ये आपण साधी नोटीससुद्धा काढलेली नाही. सगळं माहिती अधिकारामध्ये मला दिलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी गेली 6 महिने यांच्याकडे फॉलोअप करतोय, माहिती अधिकारात मी देतोय, 30-30 दिवस झाले मला माहिती देत नाही. म्हणजे ह्याच्यात संशयास्पद वाटतंय ना, तुम्ही मी मागितलेली माहिती का देत नाही साहेब? हो वाघमारे साहेब.
माहिती दिली होती ना.
30 दिवस होऊन गेले माहिती अधिकार साध्या अर्जावर तर देतच नाही काय, त्याच्यामुळे मला माहिती अधिकार टाकावा लागतो आणि ती सुद्धा तुम्ही देत नाही म्हणल्यावर मला संशयास्पद आहे का नाही वा?
काय नाही असं.
का देत नाही ह्याचं कारण सांगा ना आम्हाला.
माहिती दिली होती ना तुम्हाला.
अहो दिली नाही, मला माहिती अधिकारच विचारले साहेब मी आता तेवढ्यासाठी साध्या अर्जावर विचारतोय, माहिती अधिकारात विचारतोय, कुठलीच देत नाही. त्या मागण्या केलेल्या आम्ही ह्याचं आम्हाला पत्र दिलं की आम्ही उपोषण सोडतो.
कारण ह्यांनी तुम्ही आम्हाला लेखी पत्र दिलं 25 जानेवारीला, ते आम्ही सगळं 15 दिवसात चालू करतो म्हणले.
नाही, त्या अनुषंगाने काम पण सुरू झालं ना.
मग ही कशाला दिलं आम्ही? नोटीस दिली नसते ना तुम्हाला आम्ही.
त्यांचं म्हणणं आहे की लेखी द्या तुम्ही, काम तर करणारच आहेत ना, मग काय प्रॉब्लेम प्रशासनाला?
तुम्ही लेखी द्या, किती दिवसात काम पूर्ण करतो, काय करतो, काम चालू करतो, असं
हा हा, करायचं जे म्हटल्यावर.
आणि काम सुटलं पाहिजे
तोंडी नको आणि अशी वेळ मारून नेऊ नका. जे काय ना ठोस असं तुम्ही त्यांना प्रूफ द्या.
हा, 6 महिने झाले फारुख भाई मागतात तुम्हाला, तुम्ही एक लेखी कागद दिला ना आणि
आणि कामाची गॅरंटी पाहिजे.
येड्यात काढल्यासारखं झालं, आज नाही उद्या, आज नाही उद्या, असं टोलवा टोलवी आणि वेळ काढूपणा तुम्ही करू नका. म्हणजे वेळ मारून न्यायचं, आज उद्या आज उद्या वेळ काढूपणा असं करू नका. जे काय त्यांची मागणी आहे ना ते व्यक्तिगत त्यांचं नाही, सगळ्या शहरातल्या नागरिकांची समस्या आहे आणि त्या समस्येवरती ती मागणी करतात.
हा,
असं व्यक्तिगत त्यांचं थोडीच काय आहे त्याच्यामध्ये. लेखी द्या तुम्ही.
काय अडचण आहे लेखी द्यायला?
का दबाव आहे तुम्हाला कोणाचा काय?
हे दबाव.
नाही विषय काय आहे, दबावाखाली काम करायची काय ते काय कोण त्यांचं काय, हा
खाजगी नाही किंवा राजकीय नाही,
ते काय कोणाच्या घरचा नोकर आहे काय, शासनाचे कर्मचारी हा लेखी नाही दिलं तर उपोषण संपणार नाही ना.
लेखी द्यायला पाहिजे ना त्यांनी, लेखी का देत नाही? हा,
लेखी जर दिलं नाही तर उपोषण सुटणारच नाही. बदे साहेब जावा तुम्ही लेखी पत्र तयार करून आणा, सांगा बाबा ह्या तारखेला असं जे काय असेल त्यांच्या मागणीची पूर्तता आम्ही करू.
आणि शिवच्या सोयीने करा. कागद परत तुम्ही आता जाताल, परत तिसरा येणार, चौथा येणार, जबाबदार अधिकाऱ्याकडनं करून घ्या.
आता चार्ज असेल ना कोणाकडे, आलेत का साहेब?
राठोड साहेब साहेब शाला आहेत, त्यांनी फोन करून ह्यांना सांगितलं, म्हणजे शिवनीच ह्यांना फोन करून सांगितले की जावा तिथं.
जर कामच करायचंय तर तुम्ही लेखी द्या रीत सर, काय असेल ते.
नाही, काम तर पूर्ण होणार.
हा, मग जर लेखी द्यायला काय तुम्हाला अडचण आहे?
आणि कामाची क्वालिटी बी पाहिजे. आणि ती 3 महिन्यात वाहून जाणार आहे रस्ता.
क्वालिटी एस्टिमेट नाही, एस्टिमेट प्रमाणे.
पावसामुळं ती 3 महिन्यात जर रस्ता वाहून गेला तर तुम्हाला
पाणी तिकडे जास्त येतो उतारा.
हा.
आमरण उपोषणाला बसल्यात. बरं.
हो हो. त्याच्या संदर्भात तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना सांगून त्यांचं काय असेल ते त्यांना लेखी ठोस असं आश्वासन द्या, बाबा एवढ्या दिवसात तुमची मागणीची पूर्तता करतो. तुमचं काय, एक मिनिट, तुमचे अधिकारी आहेत तिथं, बदे साहेब आहेत आणि वाघमारे साहेब आहेत, तर ते तुमच्याशी बोलतील.
कशासाठी बसल्यात?
हा बोला,
हा, हॅलो.
तुम्हाला फोन येईल आता.
या नेते.
ते नंतर
माझा
होणार आहे काम पूर्ण झाल्याशिवाय
ठेकेदार कोण आहे?
देशमुख आणि इकडलं काय नाव त्याचं?
ठीक आहे, देशमुख पोरगा.
हा, आणि इकडलं गुगळे.
बरं, आता ही तुम्ही ह्याच्यात दिले 3 वर्षापासून वर्क ऑर्डर निघालेली.
हा, बरोबर.
बरं, 3 वर्षात काम न केल्याबद्दल काय त्याला दंडाची तरतूद आहे का आपल्याकडे?
आहे ना, मग ते दंड आकारणी करणार आहे आपण.
दंड आकारणीची नोटीस काढा ना आज.
दंड आकारणी करू नका, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका सरळ.
नाही नाही, तुम्ही तुमची मागणी काय पाहिजे?
पुढे नगरपालिकेचं एकही काम त्याला देऊ नका, ब्लॅकलिस्टमध्ये टाका.
त्याला दंड दंड करा, मग ते दंड
बुधवारी शिवसाहेबांनी ह्यांना क्लिअर सांगितलं होतं, पत्र काढा लगेच ताबडतोब. तर
त्यांना कोण आपण कामच आपण करून घेतलं त्यांना.
दंडात्मक
कामाचं जाऊ द्या आता भाई, ऐका, कामाचा विषय कट करा. काम किती कधी अजून 1 वर्ष नाही चालू होऊ द्या. 3 वर्षात काम न चालू केल्याबद्दलचा जो दंड आहे त्या दंडाची नोटीस त्याला त्याच्या काढून ती वसूल करायचं. तुम्ही नोटीस काढा ना.
हा, ते तर वसूल होणार
काम तुमचं अजून 6 महिने नाही होऊ द्या.
ते अजून उशिरा काम करेल.
नाही, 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 जेवढा दिवस त्याने विलंब केले
आकारला म्हणल्यावर हे आमचं म्हणणं काय आहे की त्या कॉन्ट्रॅक्टदारावर 3 वर्ष त्यांनी काम नाही केलं, तुम्ही काय कारवाई केली आम्हाला दाखवा. मग आता ह्याच्या पुढचं काम ती करेल ह्याची गॅरंटी काय? ह्याच्या पुढचं काम ती करेल ह्याची गॅरंटी काय?
किती कसं आहे दंडाचं स्वरूप कसं आहे का काय माहिती?
3 वर्षात न केल्यामुळे काय केलं तुम्ही ते आम्हाला बरोबर आहे.
दररोज मग काढा नोटीस त्याला.
हो, नमस्कार.
तीच आपलं कामं 2-3 वर्षापासून ह्यांनी न करताच ह्यांना नवीन कामं नगरपालिकेने दिली, त्याची बिलं सुद्धा निघालेली.
का केलं नाही ह्याचं काय उत्तर आहे?
याचा अर्थ हा ठेकेदार शासनात जावा आहे का?
हॅलो, हा बोलो.
त्यांनी काय नियमाचे
परत परत म्हणजे जनतेला वेठीस धरलं. पहिलं काम त्यांनी न करता जनतेची त्या ठिकाणी गैरसोय त्यांनी केली. पहिलं काम मार्गी न लावता दुसरी 10-10 कामं परत तुम्ही त्याच ह्याच्यावरती त्यांना दिलेली. याचा अर्थ काय समजायचं? अधिकाऱ्याचा आणि ठेकेदाराचे लागेबांधेत समजायचं काय? तो ठेकेदार शासनाचा जावा हे समजायचं? आम्ही काय समजायचं नेमकं?
पण साहेब, एखादं काम पूर्ण नाही म्हणल्यावर तुम्ही कसं काय त्याला परत तीच का एक काम पूर्ण नाही म्हणलं?
आपण कसं ओपन निविदा मागून घेतो, त्या निविदामध्ये जे अटी सूचना अटी शर्ती वगैरे राहतात ते कागदपत्राच्या ह्याच्या ते त्याने पूर्तता केल्यानंतर आपण त्याला ते
पण आधीच्या कामाचीच पूर्तता नाही.
आधीचं काम रखडलेलं होतं, पण आज रोजी ते पूर्ण असतं गेले.
3 वर्ष.
पुढं कसं काय दिलं?
3 वर्ष कसं काय म्हणजे नगरपालिकेनं का लक्ष दिलं नाही 3 वर्ष?
3 वर्ष ते
नगरपालिकेनं
पहिलं भरलेलं टेंडर त्यांनी जर काम पूर्तता केली नसेल आणि तरी देखील तुम्ही त्याला परत दुसरे कामं देता. वास्तविक पाहता संबंधित जी एजन्सीवरती तो काम घेतोय ती एजन्सीचा तुम्ही ब्लॅकलिस्टमध्ये टाका. दंडात्मक कारवाई हा पर्याय होऊ शकत नाही, ती तर कराच, परंतु ब्लॅकलिस्टमध्ये त्याच्यात टाका तुम्ही आणि तसं आम्हाला लिखित स्वरूपात द्या.
ब्लॅक लिस्टमध्ये टाकायला त्यांना जर काम नाही केलं असतं तर आपण आज रोजी झाले ना.
नाहीच ना केलं, कुठे केलं? कुठं 3 वर्षाचं काम?
3 वर्षानंतर मग
त्याला काहीतरी
ब्लॅकलिस्टमध्ये टाकाय पात्रच आहे त्यो.
एक साहेब, एक मिनिट, एक मिनिट साहेब.
पात्र आहे त्यो.
काम नाही केलं असतं तर आपण त्यानं काम केलं.
नाही ना केलं, केलंच नाही की कुठे केलं?
असं करा, तुम्ही आम्हाला लिखी द्या, 3 वर्ष काम नाही केलं, आम्ही जातो.
एक मिनिट साहेब, तुम्ही ज्यावेळेस एखादं काम ठरवू दिलं जातं त्यावेळेस त्या कामाचे वेळ काळ मर्यादा ठरवून दिली जाते का नाही?
हा, जाते.
मग ते का वेळ काळ मर्यादा ओलांडल्यावर नगरपालिकेनं ते कामाची चौकशी का नाही झालं? हे जी चौकशी करणं किंवा नोटीस काढणं बंधनकारक आहे का नाही?
हो.
मग का केलं तर म्हणजे त्याची प्रोसेस काय झाली का? तशी काय प्रोसेस झाली का?
वारंवार असं तोंडी वगैरे आश्वासन.
तोंडीवर म्हणजे नगरपालिका तोंडीवर चालते का?
नाही अजून.
अहो, कसं आहे, इस्टिमेट झाल्यानंतर त्याला
लेखी स्वरूपात नोटिसा दिल्या होत्या एक दोन, असं नाही की दिलं नाही.
आहेत का ते आता सध्या ते नोटीस आहेत का तुमच्याकडे? त्याचे काय प्रिंट आउट आहेत का?
हो आहे.
ते वर्क ऑर्डर देत असताना त्याच्यामध्ये कामाचा कालावधी, ते वेळ कालावधी मर्यादा घालून दिलेली असते ना त्याच्यामध्ये. संबंधित काम 6 महिन्यात आपण पूर्ण करायचं आहे, 8 महिन्यात करायचं आहे, 12 महिन्यात करायचं, असं काय कालावधी असं ना. वर्क ऑर्डर, त्याची वर्क ऑर्डर द्या आम्हाला, संबंधित कामाची वर्क ऑर्डर द्या.
नाही, दिले सर्व डॉक्युमेंट दिले दिले म्हणजे.
पण तेच माहितीच्या
वर्क ऑर्डर दिली का त्या कामाची आपल्याला?
नाही नाही, मी माहितीच्या अधिकारामध्ये सगळं मिळवलंय.
हां.
पण ह्याच्यात असं आढळून आलं की इथलं कामाला अंदाजे 2.25 वर्ष ते पूर्वीच आहे ना वर्क ऑर्डर दिलेली होती. त्याच्यानंतर आतापर्यंत एक सुद्धा नोटीस नाही त्याला की बाबा हे काम कर, काय झालंय काय नाही.
का?
गेली 6 महिने झाले मी फॉलोअप देतोय, मला माहिती सुद्धा महिना महिना 2-2 महिने देत नाही.
किंवा काम न करता त्याच्यावर बिल निघलंय का?
नाही.
बिल तर नाही निघलं.
विलंब झालाय कामास, दुसरं कुठलंही कारण नाही, काहीच नाही. फक्त उशीर झालाय काम होण्यास.
3 वर्षात एक सुद्धा ठेकेदाराला नोटीस गेलेली नाही.
त्या ठेकेदाराने
माहिती अधिकारात लिहून दिलंय मला.
मला काम परवडत नाही म्हणून त्यांना असं लेखी दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते रिवाईज एस्टिमेट वगैरे करायचं ते झालं नाही. त्यांना जुन्याच दरानं काम करायला तयार झाला आणि आज रोजी त्यांना जुन्या
दिली ना सगळी माहिती, अधिकारात काहीच दिलं नाही.
आणि आमचा आता एकच मुद्दा आहे, संबंधित ठेकेदारावरती अद्यापर्यंत आपण कुठली कारवाई केली आणि केली असेल तर त्याचा आम्हाला पुरावा द्या, त्याला नोटीस, आणि जर काही दिलं नसेल तर का दिलं नाही ह्याचं लेखी स्वरूपात आम्हाला त्या आम्ही उठतो. किंवा नगरपालिकेलाच माहीत नाही की टेंडर झालंय आणि ते काम झालंय का नाही, अशी काय परिस्थिती असेल तर तसं लेखी द्या.
भाजप सरकार निवडणुका घ्यायला घाबरतंय.
3-3 वर्ष झालं जर ठेकेदाराला जर टेंडर देऊन जर काम करत नसतील तर या जनतेने काय करायचं सांगा ना.
निवडणुकाच घ्यावं त्यांनी.
गटारीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, असं दिवसाच्या वेळा लोकांना किती अडचणीला सामना करावा लागतोय, असं उपोषणाला बसावं लागतं. आणि तुम्ही जर त्याची दखलच घेत नसेल तर हे चुकीचं आहे.
आणि किती दूर
सर्वसामान्य नागरिकांना भेटले तर तुम्ही त्यांच्यावर अन्याय करताय ना.
हे माहित नाही. दर आठवड्याला बदललेला असतो चीफ ऑफिसर.
शिवसाहेबांनी म्हणायचं आम्हाला माहीत नाही, तुमच्यासारखे अधिकारी इथे येतात तर त्यांना काही दखल घेत नसाल तर मग चुकीचं आहे. लोकांना याविषयी मग अतिशय आक्रमक व्हावं लागणार आहे.
उद्या 5-6 वाजता हलू.
पण साहेब, तुम्ही आल्या आल्या म्हणला तर आम्हाला राठोड साहेबांनी पाठवलं इकडं. राठोड साहेब म्हणतात मलाच माहीत नाही.
ही कसला गोंधळ आहे बरं?
नाही नाही, काय किती खर्च होतोय होऊ द्या.
हा.
त्यांना ते दुसऱ्या कामाबद्दल असं वाटलं.
बरं, तेवढं टक्केवारी घ्यायला बरी
7 वाजता आलो मग.
तुम्हाला या नागरिकांचं जीवन एवढं स्वस्त वाटतं का साहेब? सांगा बरं असं
टक्केवारी घ्यायला त्यांच्या ध्यानात राहतं.
8-9 वाजेपर्यंत तू ह्याच्यात ये म्हणायचं भिगवणमध्ये.
टक्केवारी ह्याची नाही, टक्केवारी तेवढं मात्र ध्यानात राहतं. आणि ही कसं ध्यानात राहत नाही?
मग ती म्हणलंय ना त्याचीच घेऊन या.
सगळा अंदाधुंदी कारभार आहे.
काय किती चकते हो का?
ठेकेदाराला पाठीशी घालून तुम्ही लोकांवर असा अन्याय करता म्हणजे
डिझेल बी आपल्याला टाकायला लागतो काय? काय त्याच्या कामाला येत नाही का?
काय काय नाही, याला बीपी शुगर आहे या माणसाला.
देशमुख.
प्रशासकीय अधिकारी आणि सगळ्या प्रशासकीय कार्यालयामध्ये असा भोंगळ कारभार चालू आहे. जोपर्यंत लोकनियुक्त प्रतिनिधी यांच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी त्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळू शकत नाही आणि प्रशासन योग्य पद्धतीने काम करू शकत नाही. आज काय झालं, प्रशासनावरती नियंत्रण ठेवायला कोणच नाही आहे ना तिथं. लोकप्रतिनिधीच त्याच्यामध्ये लोकनियुक्त नसल्यामुळं प्रशासनावरती वचक नाही. प्रशासकीय अधिकारी 9:45 ते 5:45चा टाईम घालून दिलेला असताना 12 वाजता 11 वाजता कधी बी वेळेत आपल्या स्वतःच्या मनाने येतात, स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागतात, दुपारी 4लाच जातात घरी. म्हणजे अशी परिस्थिती आहे. त्यामुळं भाजप सरकारने लोकशाही जर जिवंत ठेवायची असतील तर मागं 2 वर्षापूर्वीच ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या मुदत संपल्यात त्या निवडणुका घेणं गरजेचं होतं. परंतु भाजप सरकार हे लोकमतातनं पूर्ण ढासळलेलं आहे, हे त्यांच्या पण लक्षात आलेलं आहे. आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर त्यांनी निवडणुका घेतल्या तर ह्याचा फटका येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला बसू शकतो, हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे 2-2.5 वर्ष झालं त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे ढकलल्या आणि प्रशासक म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करून प्रशासक नियुक्त करत असताना त्यांचेच प्रशासकीय कर्मचारी त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. हा सगळा सर्वसामान्य जनतेला वेठीस धरण्याचं जे काम करतं आहे हे सगळं भाजप सरकार करतं आहे आणि भाजप सरकारच्या ह्या गलथान कारभाराचा फटका सर्वसामान्य जनतेला बसत आहे.
सामान्य वर प्रशासक ठेवताच येत नाही, ती नियम आहे ना. आता 2 वर्ष 2.5 वर्ष झाली तर प्रशासक अजून चालूच आहे. अंमलबजावणी नाहीच व्यवस्थित, पायदळी तोडवली जाते सगळं.